नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचारी आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रलंबित मागणीसाठी आक्रमक झाले आहे. या प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्या याकरता दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी धरण सत्याग्रहाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र ही संघटना शासन मान्यताप्राप्त कर्मचारी संघटना आहे. या संघटनेच्या वतीने वेळोवेळी कर्मचाऱ्याचे प्रश्न शासन दरबारी मांडले आहे. शिवाय पेन्शन प्रणालीवर या संघटनेच्या वतीने तोडगा काढण्यात आला आहे. या संघटनेच्या वतीने दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धरण सत्याग्रहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे धरण सत्याग्रह राज्यव्यापी स्वरूपाचे असणार आहे. यामध्ये राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचारी सहभाग घेतील अशी संघटनेची अपेक्षा आहे. संघटनेच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्याकडे महिन्यापासून राज्य शासनाकडून दुर्लक्ष केले जात आहे. नव्याने स्थापन झालेले सरकार सध्या भक्कम पायावर उभे राहिले असून शंभर दिवसाच्या कार्यकृती कार्यक्रमामध्ये गुंतले आहे. अशा सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या म्हणजे सुधारित पेन्शनचा प्रश्न दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणी दिनांकापासून सोडविल्याचे घोषित करण्यात आले. परंतु त्या संदर्भातील कार्यपद्धती व नियम विशद करणारे परिपत्रक तसेच शासन निर्णय अद्याप निर्गमित झाले नाही. यामुळे दिनांक एक तीन दोन हजार चोवीस नंतर सेवानिवृत्त झाले आहे असे कर्मचारी पेन्शनपासून वंचित आहे. तसेच दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून केंद्रीय कर्मचारीप्रमाणे तीन टक्के वाढीव महागाई भत्ता जे कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या शाश्वत धोरणाला बाधा करून गेले आठ महिने उलटले तरी देखील डी ए वाढीचा निर्णय अद्याप शासनाकडून घेण्यात आला नाही. अशा प्रमुख मागणीकरिता दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन तास धरण सत्याग्रह आयोजन करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.